मला मला हे सांगायचंय की सगळे बॅनर पाहू लागलो आजकाल, शनी लागू नये म्हणून काय काय फोटो असते.
भाऊची गाडी कोण गाडी लावली?
अरे तुम्ही योजना वाचून दाखवा ना राव.
मला सगळं माहिती आहे,
हे बघा, माणूस गाडीला शनी लागू नये म्हणून काय काय लावता माहिती तुला? हा? शनी लागू नये म्हणून पार्टीचे लोक काय काय लावत असतील. हे सगळे शनी लावणार.
अरे दुरून गेला गाडी.
सगळ्याला घ्या.
हो हो.
भारतीय जनता पार्टीचा. अरे तुम्ही योजना वाचून दाखवा ना राव.
मला सगळं माहिती आहे,
हे बघा, माणूस गाडीला शनी लागू नये म्हणून काय काय लावता माहिती तुला? हा? शनी लागू नये म्हणून पार्टीचे लोक काय काय लावत असतील. हे सगळे शनी लावणार.
संकल्प सिद्धी.
आपला संकल्प से सिद्धी तक या माननीय देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या 11 वर्षाच्या प्रवासाचा कार्यकाळ हा देश परिवर्तनाचा कार्यकाळ राहिलेला आहे. दीन दलित उपेक्षित पीडितांच्या वंचितांच्या घरापर्यंत लाभ नेण्याचा या 11 वर्षात खऱ्या अर्थाने पंतप्रधानांनी सेवाभावी व्रत असल्याप्रमाणे हे 11 वर्षाचा कार्यकाळ संपूर्ण कार्यकाळ पूर्ण केला. निश्चितच 50 वर्षाचा एक काळ आणि हा 11 वर्षाचा एक काळ, खरं तर सबका साथ सबका विकास और सबका विश्वास ही भूमिका घेऊन भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून माननीय या देशाच्या पंतप्रधानांनी खऱ्या अर्थानं या देशाला जगाच्या नकाशावर एक कीर्तिवान देश म्हणून नावारूपाला आणलं आणि त्याच 11 वर्षाच्या या प्रवास काळात सर्वसाधारण माणसाचं जीवनमान बदलण्याचं काम केलं. आणि खऱ्या अर्थानं त्याच दृष्टिकोनातून आमचे विलास बापू कोरडे, जे शहराचे सांस्कृतिक आघाडीचे प्रमुख आहे जिल्ह्याचे, त्यांनी एक अभियान या संकल्प से सिद्धी तक यामध्ये एक अभियान राबवलं. स्वतःची चार चाकी गाडी ही पूर्णपणे मोदीजींच्या लाभ योजनेच्या भावनेतून सजवली. प्रत्येक लाभ योजनेचा तिथं त्यांनी पोस्टर त्याला चिटकवलं आणि ते स्वतः फिरतायत. जिथं जिथं लाभधारक आहे, जे लाभधारक झाले त्यांना खऱ्या अर्थाने धन्यवाद देताय मोदीजी तर्फे, आणि जे लाभधारक उपेक्षित राहिले त्यांना लाभ कसा मिळेल या भावनेने त्यांना मार्गदर्शन करतात. मी विलास बापू कोरडेंना खऱ्या अर्थाने प्रदेशाचा महामंत्री म्हणून त्यांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो, स्वागत करतो. कोरडेजी, आपल्यासारखा कार्यकर्ता या भारतीय जनता पार्टीची मोठी असेट आहे आणि निश्चितपणे अशामुळेच भारतीय जनता पार्टी या देशामध्ये टिकलेली आहे. या देशामध्ये जी फोफावते आपल्यासारख्या कार्यकर्त्यामुळे, जे मोदीजींनी आदेश दिले, जे देवेंद्रजींनी आदेश दिले ते खालच्या लोकांपर्यंत पोहोचवणे, त्यांना त्या खऱ्या अर्थाने लाभासाठी त्यांना मार्गदर्शन करणे, वंचित उपेक्षितांपर्यंत जाणे ही आपली भूमिका आहे. आणि निश्चितच येणारा काळ हा खऱ्या अर्थाने तुम्हाला आणि या पक्षाला मोठं यश मिळवून देणार आहे, एवढंच बोलतो. जय हिंद, जय Maharashtra.